बुधवार तीस जुलै दोन हजार पंचवीस. संत मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यास म्हटले, स्वर्गाचे राज्य शेतात लपविलेल्या ठेवीसारखे आहे. ती कोणा एका मनुष्याला सापडली आणि त्यांनी ती लपवून ठेवली. मग आनंदाच्या भरात तो जातो व आपले सर्वस्व विकतो आणि ते शेत विकत घेतो. आणखी स्वर्गाचे राज्य चांगल्या मोत्यांच्या शोधात असलेल्या कोणा एका व्यापाऱ्यासारखे आहे. त्याला एक अतिमौल्यवान मोती आढळतो. मग तो जाऊन आपले सर्वस्व विकतो आणि तो विकत घेतो. चिंतन. देवराज्याची संकल्पना प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला वेगवेगळ्या दाखल्यांद्वारे देत आहे. हे सर्व दाखले देवराज्याच्या वेगवेगळ्या पैलूंवर आपल्याला दर्शन घडवत असते. जेवढे जास्त पैलू तेवढेच देवराज्याची संकल्पना किती महान आहे ते आपल्याला लक्षात येईल. आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू ख्रिस्त शेतात लपवलेल्या ठेव व चांगला मोती या दोन दाखल्यांवरून देवराज्याची व्यापारिकता आपणासमोर आणून देतो. देवराज्य इतके महत्त्वाचे आहे की ते मिळवण्यासाठी मनुष्य आपल्या सर्वस्वाचा त्याग करण्यास तयार होतो. देवराज्य हे आनंदाचे प्रतीक आहे, म्हणून त्याला प्रथम स्थान दिले आहे. देवराज्याचे आणखी एक महत्त्वाचे म्हणजे ते मौल्यवान आहे, म्हणून त्याचा शोध करावा लागतो. हा शोध म्हणजे एका प्रक्रिया, ती थांबत नाही तर सतत चालू राहते. देवराज्यात देखील एक प्रक्रिया आहे, त्यात आपण सदैव क्रियाशील असावे.